नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या निवडणुकीचा प्रचार अगदी जोरात सुरू आहे. वीस तारखेला मतदान होणार आहे आणि त्या अनुषंगाने आता फार थोडे दिवस राहिलेत, त्यामुळे प्रचाराला धार आलेली आपल्याला पाहायला मिळते. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये uddhav thackeray किंवा महाविकास आघाडीचे जिथे जिथे प्रचारसभा होतात किंवा त्यांची ज्या ठिकाणी पत्रकार परिषदा होतात, मुख त्यांच्या मुलाखती होतात, त्यामध्ये एक मुद्दा आवर्जून त्याच्यामध्ये घेतला जातो, तो म्हणजे गुजरातला चाललेले प्रकल्प. वारंवार त्यावर चर्चा होत असते, आरोप केले जातात की महाराष्ट्रातले सगळे प्रकल्प कसे गुजरातला पळवण्यात आले, चोरण्यात आले. तर हे सगळं अर्थात एक नरेटिव्हचा भाग आहेच तो. म्हणजे सगळे प्रकल्प इथे होते आणि ते इकडून उचलून तिकडे नेले असं अजिबात झालेलं नाही. ते मुळातच इकडे येऊ शकले नाहीत आणि ते मग गुजरातला गेले, काही आंध्र प्रदेशला गेले, कुठे कर्नाटकला गेले, असं सगळ्या प्रकल्पांच्या बाबतीत झाले. पण तरी हे आरोप चालूच आहे. पण एक मात्र या दरम्यान त्याचा विसर पडलेला आहे, उबाठा गटाला असेल किंवा महाविकास आघाडीला असेल, तर तो म्हणजे एक मोठा भूभाग जो अनेक वर्षांपूर्वी पळवला गेला आहे, त्याविषयी मात्र आता कोणीच बोलत नाही, त्याविषयी सगळे चिडीचूप आहेत. त्याचं कारण काय हे कळायला मार्ग नाही. आता ज्यावेळेला स्वतः uddhav thackeray मुख्यमंत्री होते दोन हजार एकवीसमध्ये, त्यावेळेला ते या मुद्द्यावर अगदी जोरात बोलत होते, उच्चारवाने बोलत होते. त्या संदर्भातली पुस्तक प्रकाशनंसुद्धा त्यांनी केली आणि कसं यासाठी आम्ही संघर्ष करणार आहोत ते सांगितलं. पण आता मात्र ते गप्प आहे. तर तो मुद्दा कोणता आहे, तर बेळगावचा मुद्दा. बेळगावचा मुद्दा, सीमा प्रश्नाचा मुद्दा हा अनेक वर्षांपासूनचा आहे, अजूनही तो प्रश्न चिघळत पडलेला आहे, त्याचं कोणते उत्तर मिळालेलं नाही. पण शिवसेनेने, म्हणजे जेव्हा एकसंध Shivsena होती बाळासाहेब ठाकरेंच्या काळापासून, या प्रश्नावर सातत्याने शिवसेनेने मोठा संघर्ष केलेला आहे. आत्ता मुख्यमंत्री असलेले Eknath Shinde असो, Sanjay Raut असो, छगन भुजबळ असो, यांनी सुद्धा अनेक दौरे त्या ठिकाणी केले, तुरुंगवास सुद्धा भोगलेला आहे, शिक्षा सहन केलेल्या आहेत. असा सगळा प्रश्न आहे बेळगावचा. बेळगाव, निपाणी, कारवार, बिदर हे सगळे प्रमुख गावं जी आहेत ती तिकडे गेली. त्याच्याबरोबर अनेक खेडी, जवळपास आठशेपेक्षा अधिक खेडी जी आहेत ते तिकडे गेली कर्नाटकामध्ये, आणि तो संघर्ष अजूनही चालू आहे. तिकडचा Marathi भाषिक जो आहे तो वारंवार मागण्या करतोय की आम्हाला महाराष्ट्रामध्ये यायचं आहे, पण तो प्रश्न काही सुटत नाही. त्याचा राजकारण करण्याचाच प्रयत्न जास्त झाला आहे. आणि जेव्हा दोन हजार एकवीसमध्ये uddhav thackeray मुख्यमंत्री होते आणि त्याच वेळेला त्या ठिकाणी म्हणजे कर्नाटकमध्ये सरकार होतं भाजपाचं, त्यामुळे uddhav thackeray उच्चारवाने बोलत होते की हा जो प्रश्न आहे तो आम्ही सोडवणार आहोत, आम्ही संघर्ष करणार आहोत यासाठी. त्यासाठी पुस्तक प्रकाशनसुद्धा झालं होतं याच संघर्षावर, सीमा प्रश्न आणि त्यातला संघर्ष यावर Uddhav Thackeray, Sharad Pawar यांच्या उपस्थितीमध्ये पुस्तक प्रकाशन झालं. तेव्हाच तिथे संघर्ष सुद्धा झाला होता Marathi भाषिक आणि कन्नड भाषिकांमध्ये. शिवरायांच्या पुतळ्याचं काय ते नुकसान सुद्धा झालं होतं आणि त्यावरनं आगडोंब उसळला होता. आणि स्वाभाविकच भाजपपासून फारकत घेतल्यामुळे Uddhav Thackeray गटाला एक बळ आलं होतं आणि त्यातच तिकडे भाजपचं सरकार असल्यामुळे तो प्रश्न जो आहे तो पेटला होता बेळगावचा पुन्हा एकदा, हे आपण पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे तिकडे अगदी Shivsena ने आपला एक उमेदवार सुद्धा उभा केला होता. स्वतः Sanjay Raut तिथे प्रचारासाठी गेले होते. अर्थात तो उमेदवार काही जिंकू शकला नाही, पण हे सगळं तेव्हा घडत होतं. आणि तो भूभाग जो आहे तो पूर्णपणे केंद्रशासित करावा अशी मागणी सुद्धा उद्धव ठाकरेंनी केली होती. तर इतके ते बा म्हणजे ह्या ठिकाणी शिगेला हा प्रश्न पोचला होता, याविषयी सातत्याने बोललं जात होतं. पण आज तुम्ही पाहताय का उबाठा गटाने कुठल्याही एखाद्या प्रचारसभेमध्ये हा सगळा जो मुद्दा आहे बेळगावचा प्रश्न, त्याविषयी एक शब्द तरी काढलेला आपल्याला ऐकायला मिळतो का? ऐकायला मिळत नाही, कुठल्याही सभेमध्ये नाही. राहुल गांधी येतात ते पण गुजरातबद्दल बोलतात, कसे महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये चाललेत, कसे महाराष्ट्रामध्ये लोक बेरोजगार होत आहेत, त्यामुळे कशी बेरोजगारी त्यामुळे वाढली आहे. Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे हे तर रोजच्या रोज उद्योगांची नावं घेत कसे ते उद्योग या सगळ्या काळामध्ये, मी विशेषतः Eknath शिंदेच्या काळामध्ये कसे सगळे गुजरातला गेले आणि महाराष्ट्राचं नुकसान झालं हे सांगतात. पण हा जो एक मोठा भूभाग ज्यासाठी स्वतः Shivsena ने संघर्ष केला, तो भूभाग अनेक वर्षापूर्वी कर्नाटकमध्ये गेलाय, तो परत आणण्यासाठी काहीच करत नाही, किंवा तो गेलाय त्यासाठी आता संघर्ष करूया, लढा देऊया हे बोलत नाहीत. आणि याचं कारण काय की आज तिथे काँग्रेसचं सरकार आहे आणि Uddhav Thackeray यांचा उबाठा गट आज काँग्रेससोबत आहे. काँग्रेसची विचारधारा हीच आता उबाठा गटाची विचारधारा झालेली आहे. त्यामुळे ते त्याबद्दल अजिबात शब्द काढत नाहीत की बाबा आम्हाला आता तुमचं कर्नाटकचं सरकार आहे, आपल्या स समविचारी पक्ष आहेत तिथे, इथे जे जसे आपण एकत्र आहोत तसं कर्नाटकामध्ये सुद्धा आपण तेच सरकार आहे काँग्रेसचं, तर आम्हाला आमचं बेळगाव द्या, त्यासोबत असलेली गावं द्या, Marathi भाषिकांना महाराष्ट्रामध्ये यायचंय त्यांना ती मुभा द्या, तो प्रश्न सोडवा तात्काळ. कुठेही मागणी होताना दिसते का तुम्हाला? तर दिसत नाही. हे त्यावेळेला भाजपचं सरकार होतं म्हणून हा फक्त आवाज वाढला होता. आज तिकडे स्वतःच काँग्रेसचं सरकार आहे, पूर्ण संधी आहे तुम्हाला, निवडणुका आहेत, तुम्ही आवाहन करू शकता की आम्हाला बेळगाव द्या, जेणेकरून इकडच्या महाराष्ट्रामध्ये ते लोक येतील आणि पुन्हा सुखी समृद्ध होतील.
पण तसं कोणतंही आश्वासन uddhav thackeray देत नाहीयेत किंवा कर्नाटक सरकारलाही सांगत नाहीयेत. पण या निमित्ताने दोन दिवसापूर्वी म्हणजे बहुतेक बुधवारी महाराष्ट्रातल्या सर्व Marathi वर्तमानपत्रांमध्ये ही एक जाहिरात आली होती, ती म्हणजे सशक्त कर्नाटकची. कर्नाटक कसं सशक्त राज्य आहे, कर्नाटकमध्ये कशा पद्धतीने लोककल्याणकारी अशा योजना राबवल्या जात आहेत याची एक भली मोठी जाहिरात पहिल्या पानावर प्रसिद्ध झाली होती. मग त्याच्यामध्ये महिलांना कसं आम्ही दर महिन्याला दोन हजार रुपये देतोय, त्यातून तीस हजार कोटींपेक्षा अधिक पैसे जे आहेत त्यांचं वितरण झालेलं आहे, वीज कशी मोफत देतोय, महिलांना बस प्रवास कसा मोफत आहे, अशा वेगवेगळ्या योजनांचा एक प्रकारे आढावा त्याच्यात घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री सिद्धरामय्या, डी के शिवकुमार उपमुख्यमंत्री यांचे फोटो आहेत आणि सगळ्यात खाली तळाला महाविकास आघाडीला जर तुम्ही मत दिलं तर महाराष्ट्रातल्या समृद्धीला ते मत असेल असंही म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये चिन्ह आहेत, हाताचा पंजा आहे, तुतारी वाजवणारा माणूस आहे आणि मशालीचं चिन्ह आहे. म्हणजे याचा अर्थ कर्नाटकमध्ये जे सरकार आहे काँग्रेसचं, त्यांनी जशा योजना राबवल्या, कर्नाटकला असं समृद्ध केलं, तर त्या सरकारच्या योजनांप्रमाणे जर तुम्ही इकडे सुद्धा हे सरकार आणलं महाविकास आघाडीचं, तर असंच आम्ही योजना ज्या आहेत त्या महाराष्ट्रातल्या जनतेला देऊ आणि महाराष्ट्र सुद्धा समृद्ध करू. हे जेव्हा सांगितलं जातं तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही बेळगावचा प्रश्न घालायला काहीच हरकत नव्हती आणि तो प्रश्न काही भाजपचा मुद्दा नव्हता, तो अर्थात अवघ्या महाराष्ट्राचा मुद्दा आहे. पण शिवसेनेने तो वर्षानुवर्ष हा मुद्दा जो आहे त्याच्यावर लढा दिलेला आहे, संघर्ष केलेला आहे. पण आज मात्र ते काँग्रेसबरोबर गेले असले असल्यामुळे ते गप्प असले तरी तिकडे मात्र काँग्रेसचं सरकार आहे, तुम्ही मागणी करू शकता. पण ते कोणत्या तोंडाने मागणी करतील? मागणी करण्याची तेवढी आता ताकद तरी uddhav thackeray यांच्या गटाकडे राहिलेली आहे का? जागा वाटपातच जागा मागण्याची त्यांच्यात हिंमत नाहीये, तर बेळगावसारखा जो भाग आहे, भूभाग, तो जे दोन हजार एकवीसला मुख्यमंत्री असताना तो केंद्रशासित करत करा असं म्हणत होता, तर आज निदान ती तरी मागणी करा, पण ती मागणी होत नाहीये. पण दुर्दैव असं आहे की ज्या कर्नाटकमध्ये हे सगळे भूभाग गेलेले आहेत, खेडी गेलेली आहेत महाराष्ट्रातली, महाराष्ट्रातला Marathi माणूस टाव फोडतोय की आम्हाला महाराष्ट्रात यायचंय आणि त्यासाठी शिवसेनेने संघर्ष केला आहे. त्याच कर्नाटकची काँग्रेसची जाहिरात सामनाच्या पहिल्या पानावर मोठ्या प्र पूर्ण संपूर्ण पानभर ती जाहिरात दिसून येते आणि uddhav thackeray त्याच्यामध्ये मागणी करत नाहीत की आम्हाला तो बेळगाव द्या परत. महाविकास आघाडीला मत म्हणजे महाराष्ट्राची समृद्धी असं जेव्हा ते म्हणतायत तेव्हा बेळगाव महाराष्ट्रात आला तर महाराष्ट्र समृद्ध होईल असं सुद्धा म्हणा.
असं सुद्धा आवाहन करा. कदाचित महाराष्ट्रातली जनता तुमच्या या आश्वासनावर खुश सुद्धा होईल. मी तीन हजार रुपये देणार किंवा मोफत वीज देणार, बस प्रवास मोफत देणार, याबरोबरच बेळगाव सुद्धा आम्ही आणून दाखवू. आता आमच्याच विचारांचं सरकार कर्नाटकमध्ये आहे, असं एखादं आश्वासन uddhav thackeray देतील का? राहिले चार पाच दिवस आता प्रचाराला, तर बघूया ते हे आश्वासन देत आहेत का. नाहीतर मग फक्त हे बेळगावचा हा जो मुद्दा आहे हा फक्त राजकारणापुरता आहे एवढंच त्यातून दिसून येईल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.